हा, अजिबात येऊ नको. पाहुणा संघ असेल तरच ये, नाही तर अजिबात येऊ नको. मुश्किल झाल्या काय ग जावई?
नाही, चांगले आहे की अजून.
पोरीचा फोन आला.
उचला काय माहिती बाबा.
हॅलो, <laughs> काय चाललंय ग बाय? होय होय बाय, मी बरा आहे. तुझी आई बी बरी आहे आता. तू बरी आहे का? पाहुण, तुझ्या सासूबाय का ग? काय झालं बाय? हा, तू या लागली इकडं? तसं नाही ग बाय, तू एकटीच कधी येत नसती म्हणून विचारलं का का हा, अजिबात येऊ नको. पाहुणा संघ असेल तरच ये, नाही तर अजिबात येऊ नको. काय भांडण केलं काय पाहुण्या संघ? काय लगे बाय, तुमचं त्या कुत्र्या मांजरावानीला का सारखी भांडणं आहे ती, सारखी भांडणं. तुझं माझा जमाना आणि तुझ्या विना कर्माना. आता काय म्हणून भांडणं केली पाहुण्या संगत? मी म्हणलंय ना तुला, पाहुणा असेल तर या, दोघं राहा मस्त मध्ये, खा पिया आणि आनंदात निघून जा. तसं नाही बाय, काटाळा नाही बाय तुझा मला आला की काय हिला का करावं. म्हणजे म्हणजे अगं जावयाचा पुळका मला नाही बाय येत. आणि तुझ्या डोक्यात कोणी फेड भरलंय ग वायलं राहायचं? हा, मला वायलं राहायचंय, वायलं राहायचंय. मला काल परवा दिवशी फोन आलता पाहुण्याचा, म्हणे की वायलं राहायचंय. वायलं राहणं तुला सोपं वाटलं? हा, पोरगी म्हणजे वायलं राहायचंय, मला काय हिला करावं लागलं. हा, तुझ्या डोक्यात कोणी घातलंय वायलं राहायचं म्हण? काय आकाल की बोलतील, काय चालती. अग त्या नंतरच्या गोष्टी झाल्या बाय. वायलं राहणं, स्वतःचा संसार करणं, सुखाचा संसार कर करणं कुणाला चुकलंय का बाई?
असं कसं चालेल की बाई मला सासू सासऱ्यात राहायचंच नाही? चालत असतं का असं? थांब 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 थांब, माझ्यासारखं बोलू नको आणि पाहुण्यासारखं बोलू नको आणि सासूबाईसारखं बोलू नको. हा, तुझ्याच भावानी जर आम्हाला वायलं टाकलं तर तुझ्या जीवाची किती लाय होईल? हा, तुझा जसा आमच्यावर जीव आहे तसा तुझ्या नवऱ्याचा त्याच्या आईबापावर जीव असेल का नसेल मला सांग बरं. मग कसं बोलावं आणि काय चालावं कळतंय का तुला? बाई मनात सुद्धा नको बरं का वायलं राहायचं, तुला सांगतोय मी, नाही तर माझ्यासारखा वाईट नाही. अगं तसं नाही आका, अगं आका तुला सासू, अगं सात जन्म घेऊन सुद्धा तुला तसली सासू भेटायची नाही. काय सासूच सांगते, अगं वय झाले बाई, तिनं कसा संसार केला असं तुझ्या सासून? चार दीर पाच नंदा एकत्र कशी राहिले असतील त्या काळात? आणि तुझं काल कुठं लग्न झालं नाही, तूच वायलं राहायचंय आणि मला वायलं राहायचंय. काय लगे ताई, हो त्यांचीच बाजू घेतोय, आला राग. हा बघा लगेच फोन ठेवला. खायला का आजकालच्या पुरी आहेत त्या, काय आहे त्या काय नाही त्या, बाबा लईच अवघड आहे. सासू सासर नकोच वाटत्यात त्यांना.
हं.
राजा राणीवाणी संसार करावा, राजा राणीवाणी. मी काय म्हणतोय, उद्या जावं तरी तिच्याकडे, त्यांचा काय आहे का नाही एकदाच फैसला मिटवून येऊ. हाव हा
होय. जाऊ की मग.
मग काय तर उगा आपल्या बी जीवाला समसम नगर.